हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 31वी कथा आपण ऐकतो आहोत. ही कथा आहे श्रीकृष्ण प्रेम आणि मा यशोदा यांची. याचे दोन भाग आपण ऐकलेत, आता आपण तिसरा भाग ऐकूया. वृंदावन लीलेचं वर्णन करणारं ते भारावलेलं गीत संपलं आणि माझ्यासकट सर्वजण शांत आणि स्तब्ध होऊन बसले. हे सगळं वर्णन आपल्याला दिलीप कुमार राय हे गायक सांगत आहेत. काही वेळाने मी डोकं वर करून डोळे उघडून बघितलं तर कृष्णप्रेम याचे डोळे भरून आलेले होते आणि मतिरानी आपले डोळे पुसत होती. आलेखने सर्वप्रथम मौन भंग केला आणि तो उत्तेजित स्वरात म्हणाला, श्रीकृष्णप्रेम माहिती आहे, मा वरांड्यामध्ये उभं राहून तुमचं गाणं ऐकत होती. श्रीकृष्णप्रेम यांना धक्का बसला. तो एकदम म्हणाला ओरडून, मा, हे भगवान, इतक्या लांबच्या रस्त्यानी एकटी वरांड्यापर्यंत चालत कशी आली मा? तिला जर चक्कर येऊन ती पडली असती तर? मतिरांनी भय आणि विस्मयाने म्हणाली, वरांड्यात उभी होती? बाप रे, तिथे किती थंडी आहे, कमालच आहे माची. अलेख म्हणाला, मी खूप उशिरा पाहिलं त्यांना, त्या तेव्हा वळून गाणं ऐकून परत जायला निघालेल्या होत्या. आम्ही सर्वजण झटकन उठलो आणि आई माच्या खोलीमध्ये गेलो. मा खोलीमध्ये पलंगावर बसलेली होती, एखाद्या मूर्तीसारखी स्तब्ध, आणि मेणबत्तीच्या प्रकाशात तिच्या गालावर ओघळलेले अश्रुबिंदू चमकत होते. कृष्णप्रेम उत्तेजित होऊन जवळ जाऊन म्हणाला, मा, तुम्ही कशा काय? तेवढ्यात मतिराणीने इशाऱ्याने त्यांना गप्प केलं आणि दबक्या आवाजात ती म्हणाली, पाहत नाहीयेस का, मा भावसमाधीमध्ये आहे. आम्ही सर्वजण काही क्षण तसेच स्तब्ध उभे राहिलो. थोड्या वेळाने अश्रुपूर्ण डोळे उघडून मानी सगळ्यांकडे पाहिलं आणि आनंदाने भरलेलं असं स्मित केलं. मग मला ती म्हणाली की ये माझ्याजवळ बैस. मी काहीशा संकोचानेच माच्या पलंगावर त्यांच्याजवळ बसलो आणि बाकीचे सगळे खाली चटईवर बसले. माझ्या खांद्यावरती हात ठेवून अत्यंत प्रेमाने मा मला म्हणाली, बघितलंस तू? तेव्हा काही न कळून मी विस्मयाने म्हटलं, बघितलं? काय बघितलं मा? ठाकूरांना बघितलंस? मी म्हटलं, काय? कृष्ण? श्रीकृष्णांना? हां हां, त्यालाच. मग आई हसत म्हणाली, तू जेव्हा गीताच्या अंतिम पंक्ती गात होतास त्यावेळेला तो आला. तो प्रथम माझ्या खोलीमध्ये उभा राहिला आणि नंतर उंबरठा ओलांडून तुम्ही बसला होतात तिथे त्या खोलीमध्ये तो आला. मला मतिरांनी तिथे बसलेली असल्यामुळे येणं शक्य नव्हतं, म्हणून मी मागच्या रस्त्याने आले आणि मी वरांड्यात उभी राहिले. मी पाहिलं तेव्हा तो तुझ्याजवळ उभा होता. तू पाहिलंस का त्याला? मी म्हणालो, नाही मा, पण मी अनुभव मात्र घेतला. माझं बोलणं जसं काही मला ऐकूच गेलं नाही. ती आपल्याच भावविश्वामध्ये होती. माझं बोलणं मध्येच तोडत ती म्हणाली, खरोखरीच तू तुझ्या शेजारी उभा होता आणि तुझ्याकडे एकटक आणि अत्यंत प्रेमाने पाहत होता. मी त्याला प्रार्थना केली की तुला दिव्यचक्षू द्यावेत, म्हणजे तूही त्यांना पाहू शकशील. दिलीप, खरोखरी धन्य आहेस तू. मी चटकन उठलो आणि माच्या चरणावरती मस्तक ठेवलं आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि खूप आशीर्वाद दिले. काही क्षण आम्ही सारेच गप्प होतो. मग धाडस एकवटत मी विचारलं, मा, तुम्ही तर नेहमी श्रीकृष्णाला पाहत असाल ना? मा म्हणाली, हां, नेहमीच पाहते मी, पण हृदयामध्ये, बाहेर नाही. बाहेर नाही का बरं मा? तेव्हा काही क्षण थांबून मा म्हणाली, मी असंच त्याला एकदा विचारलं पण तेव्हा तो मला म्हणाला की मी जर तुला वारंवार बाहेर प्रत्यक्ष दर्शन देऊ लागलो तर तुझं हे शरीर जास्त काळ टिकणार नाही. मग आम्ही पुन्हा स्तब्ध झालो. पण त्या दिवशी माच्या करुणेचा स्रोत जणू उफाळून आलेला होता आणि गोपनीयतेच्या सर्व मर्यादा झुगारून देऊन तो अखंड वाहत होता. आज सगळं काही मला आम्हाला सांगायचं होतं. मी म्हणालो, मा, कृष्णप्रेम यांनी सांगितलं की तुम्हाला फक्त श्रीकृष्णाचंच नाही तर अनेक देवी देवतांचं दर्शन झालेलं आहे. काय तुम्ही कधी श्री गणेशाचंही दर्शन घेतलं का? मी तर त्यांना एक काल्पनिक देवता मानतो. मा हसली आणि म्हणाली, श्री गणेशाला सोंड असल्यामुळे तुम्हाला तो काल्पनिक वाटतो, पण मी त्याच्या सोंडेचा स्पर्श अनुभवलेला आहे. एका रात्री मी गाढ झोपले होते. अर्धरात्रीमध्ये मला जाग आली. त्याचं कारण असं होतं की मला वाटलं कुणीतरी माझ्या मानेला गुदगुल्या करत आहे. मी दचकून जागी झाले आणि डोळे उघडले. पाहते तो माझ्याजवळ छोटेसे गणेश बसलेले होते आणि आपल्या सुंदर सोंडेनी मला गुदगुल्या करत होते. दिलीप, काय वर्णन करू मी त्या दिव्य सौंदर्याचं. तुम्हा सर्वांची जशी एक कल्पना आहे त्याच्या अगदी विपरीत वेगळंच असं त्यांचं रूप आहे. त्यांच्या अंगप्रत्यंगातनं एक स्वर्णिम सौंदर्याचा अद्भुत प्रकाश झळकत होता. आम्ही सर्वजण त्या कल्पनेमध्ये दंग झालो आणि 2 मिनटं गप्प बसलो. मग मी पुन्हा विचारलं, अच्छा मा, मला एकदा स्वामी शारदानंद म्हणाले होते की रामकृष्ण हे त्यांच्याबरोबर रामकृष्ण परमहंस हे त्यांच्याकडे असलेल्या रामललाच्या धातूच्या मूर्तीशी ती मूर्ती सजीव होऊन खेळत असत. मी असंही वाचलं आहे की त्यांची एक शिष्या होती गोपालेर मा म्हणून, ती आपल्या बाळगोपाळाला सजीव रूपामध्ये न्हाऊ माखू घालत असे आणि त्याला खाऊ पिऊही घालत असे. पुढे थोडंसं हसत मी म्हणालो, आणि एवढंच नाही मा, असं म्हणतात की तो बालगोपाल एकदा रात्रीचा त्यांच्याजवळ आला आणि तो तक्रार करत म्हणाला, मा माझ्या बिछाण्यावरती तर उशीच नाही आहे. तेव्हा गोपालेर मा म्हणाली की हो का, मग ये मी हात करते, माझ्या हातावरती डोकं ठेवून तू इथेच झोप. आणि खरोखरी तेव्हापासून माच्या हातावरती डोकं ठेवून तो कन्हैया त्यांच्याजवळच झोपू लागला. अशा आणखीन कितीतरी गोष्टी आम्ही ऐकलेल्या आहेत. तर मग मा, हे सगळं संभव आहे का आणि तेही आजच्या युगामध्ये? आता मा गंभीरपणाने म्हणाली, दिलीप, हे खरं आहे आणि हे केवळ मी मानते असंच नाही, तर मी जाणते की ठाकूर अशा लीला करतात आणि हो आजही करतात. मग एका कपाटाकडे निर्देश करून ती म्हणाली, पहा, तिथली ती बालगोपालाची मूर्ती तू पाहतो आहेस ना, एका रात्री इथेच माझ्या बिछाण्यावरती मी गाढ निद्रेमध्ये होते आणि त्यावेळेला तो माझ्याजवळ आला, त्याने मला जागं केलं आणि आपले छोटेसे सुंदर ओठ काढून तो मला म्हणाला, मा तू इथे आरामात झोपलेली आहेस, पण तिथे मला मात्र मुंग्या चावतायत. मी दचकून उठले, तत्क्षणी तो गायब झाला. मग मी जाऊन पाहिलं तर मूर्तीच्या जवळ मी मधाची बाटली चुकून ठेवली होती आणि त्या मधाच्या बाटलीला खूप मुंग्या लागलेल्या होत्या आणि त्यातल्या काही मुंग्या बालकृष्णाच्या अंगावरती चढलेल्या होत्या. मला खूप वाईट वाटलं. मी पटकन ती मधाची बाटली तिथनं काढली, गोपाळाची क्षमा मागितली आणि त्यांना अलगद उचलून घेतलं. त्यांच्या अंगावरच्या मुंग्या झटकल्या, त्यांना स्वच्छ केलं आणि मग त्यांना माझ्या बिछाण्यावरतीच आणून त्या दिवशी झोपवलं. माझ्या बिछाण्यावरती आल्यावरती तो अगदी खुश झाला आणि आरामात झोपून गेला.
मी विस्मयाने डोळे मोठे करून माकडे पाहत राहिलो. माझा हा अवतार बघून मा म्हणाली, तुला विश्वास बसत नाहीये का? तेव्हा मी पटकन म्हणालो, नाही मा, तसं नाही, विश्वास न बसण्याचा तर प्रश्नच नाही आहे. तुमच्या गोष्टीवरती अविश्वास, ज्यांची स्वामी विवेकानंदांनी स्वतः पूजा केली आहे, अशा माच्या गोष्टीवरती का बरं अविश्वास असेल? मा म्हणाली, अच्छा, तुला हे कोणी सांगितलं? मी म्हटलं, अलेकने. तेव्हा अलेक अपराधी भावनाच्या स्वरात म्हणाला, काय मा, मी चूक केली का? पण त्याला बोलू न देता मा पटकन म्हणाली, नाही नाही, ते ठीक आहे. आणि मग पुढे हसत ती मला म्हणाली की पण पूजा नाही काही केली, त्यांनी तर फक्त मला फुलं वाहिली होती एकदा दोनदा, आणि ते सुद्धा केव्हा, तर मी जेव्हा गाजीपूरमध्ये होते आणि 12-13 वर्षाची होते तेव्हा. आता मात्र आलेख उत्तेजित होऊन म्हणाला, मा मग ती पूजाच होती ना, नाही तर काय होतं? पूजा काय फक्त गंध, घंटा, आरती हे सगळं असेल तरच होते का? श्रीकृष्ण प्रेम ह्यांना तर अगदी विश्वास आहे की त्यावेळी सुद्धा काहीतरी विलक्षण विवेकानंदांनी तुमच्यात पाहिलेलं होतं, म्हणून तर त्यांनी तुमची पूजा केली, तुमच्या चरणांवर फुलं वाहिली ना. मी विस्मयाने विचारले, मा, तुमच्या चरणावरती विवेकानंदांनी फुलं वाहिली? तेव्हा मतिरांनी उत्तेजित होऊन म्हणाली, फक्त फुलंच नाही काही वाहिली, तर गाऊन माची स्तुतीसुद्धा केली, आणि तीसुद्धा एकदा नाही तर कितीतरी वेळेला. विवेकानंदांच्या गाण्याचा विषय ऐकताच मी म्हणालो, अगदी उत्सुकतेने मी विचारलं, खरंच मा, ते कसे गात असत? त्यांचा आवाज कसा होता? त्यांच्या एका शिष्याने माझ्याजवळ त्यांच्या आवाजाची फारच तारीफ केलेली होती. तेव्हा मा म्हणाली, ओहो, ते तर एक अद्भुत गायक होते. मी नेहमी गोपालला ह्या म्हणते की मी तर आपल्या जीवनामध्ये दोनच गायक असे खरे पाहिलेले आहेत. एक म्हणजे स्वामीजी आणि दुसरा, असं म्हणत मा थांबली आणि माझ्याकडे पाहत हसत मिश्किलपणाने म्हणाली, दुसऱ्याचं नाव सांगू का? त्यावर मी पटकन विषय बदलला आणि म्हणालो, मा, तुम्ही गाजीपूरमध्ये पवहारी बाबांना पण पाहिलं असेल ना? तेव्हा सन्मानपूर्वक आपले दोन्ही हात जोडून ते माथ्याला लावत मा म्हणाली, ओहो, ते तर योगियांचे राजा होते. त्यांच्या चेहऱ्यावरती जसं तेज होतं तसं आजपर्यंत मी कोणाही मनुष्याच्या चेहऱ्यावरती पाहिलं नाही. आता मतिराणीला चेष्टा करण्याची लहर आली. ती म्हणाली, नाही मा, दिलीपच्या गाण्याची प्रशंसा केल्यानंतर आता तर तुला असं म्हणायला पाहिजे की मी आपल्या जीवनामध्ये केवळ दोनच मनुष्यांच्या मुखावरती असं तेज पाहिलं, एक पवहारी बाबा आणि दुसरा, असं म्हणत श्रीकृष्ण प्रेम यांच्याकडे पाहून मिश्किलपणे हसत मतिरानी पुढं म्हणाली, दुसऱ्याचं नाव सांगू का? तेव्हा श्रीकृष्ण प्रेमने भुवया चढवत तिला दटावलं, चुप रहा मतिरानी. मग मी पुढे विचारलं, पवहारी बाबा फार चमत्कारी पुरुष होते ना मा? तेव्हा मा म्हणाली, हो, त्यांच्या चमत्कारांच्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगते. आता ह्या पवहारी बाबांच्या चमत्काराच्या गोष्टी आपण पुढील भागामध्ये ऐकूयात. हरिओम.